आपण ना बऱ्याचदा असं होतं आपल्या आयुष्यात की आपण भूतकाळात बऱ्याचदा रमत असतो किंवा भूतकाळात झालेल्या घटनांमध्ये आपण कुठेतरी रमत असतो. मग काहीतरी भविष्याचा विचार आपल्या आयुष्यात येत असतो. मग अशा ह्या अनेक गोष्टींमध्ये आपण वर्तमानात आहोत का हाच कुठेतरी एक प्रश्न पडत असतो आणि खरंच वाटतं की आपण वर्तमानात राहावं, तर त्यासाठी काय करावं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. आज तुमच्यासाठी एक वर्तमानात जगण्यासाठी किंवा असा वर्तमानात राहण्यासाठी आपण काय करावं त्यावरच आज बोलणार आहोत. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल माइंडफुलनेस. तर माइंडफुलनेस म्हणजे नेमकं काय? तर तुमच्या लक्षात आलं असेल की Mindfulness Meditation असतात किंवा माइंडफुलनेस अफर्मेशन असतात. तर अर्थातच, परंतु आपण खऱ्या अर्थाने मेडिटेशनच्या मार्फत अनेक असे आमचेसुद्धा मेडिटेशन आम्ही घेत असतो, त्यावेळेस असे प्रश्न येत असतात की खरंच मेडिटेशन माझं होत नाही किंवा खरंच माझ्या ह्या विचारांवर मला कुठेतरी ताबा मिळवायचा आहे किंवा मला ह्या मानसिकतेतून बाहेर पडायचं आहे किंवा माझ्या ह्या अतिविचारांमुळे मी गोंधळलो आहे किंवा माझी मानसिक अवस्था कुठेतरी बिघडली आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला सजेशन दिलं जातं ते म्हणजे तुम्हाला मेडिटेशनचं किंवा मग असे अनेक सायकोलॉजिकल काही टूल्स वापरून त्यावर तुम्हाला काम दिलं जातं. तर नक्कीच मेडिटेशन केल्याने किंवा इतर ह्या गोष्टी केल्याने खरंच तुम्हाला किती फरक पडतो हा खूप मोठा प्रश्न आहे. तर नक्कीच तुम्हाला जर याबद्दल तुम्हाला काही थोडीफार माहिती असेल की तुम्ही मेडिटेशन करत असाल तर नक्की तुम्हाला अनुभव येत असेल. त्यामुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी आपण बदल करू शकतो. मग त्या त्या लेवलला आपल्याला त्या गोष्टी प्रॅक्टिस म्हणून, कारण ह्या गोष्टी ज्या काही आहेत ना या फक्त तुम्हाला थेरॉटिकल शिकण्याच्या नाही आहेत किंवा इतर पुस्तकं वाचून शिकण्याच्या नाही आहेत, तर त्या फक्त आणि फक्त अनुभवातून मिळवण्याच्या आहेत. म्हणजे काय, मग त्या आपल्याला प्रत्यक्षात अनुभवातून ज्या मिळतात त्याच म्हणजे आपल्या आपल्या मेडिटेशनमधून किंवा माइंडफुलनेसमधून मिळत असतात. आता मग मेडिटेशन म्हटलं तर माइंडफुलनेस याचा अर्थ का होतो? आता माइंडफुलनेस याचा अर्थ असा होतो की एखाद्या गोष्टीवर वर्तमानात राहून त्या गोष्टीवर फोकस करणं. आता यासाठी तुमचा प्रश्न असेल की मेडिटेशन केल्याने या सगळ्या गोष्टी होतात. फक्त मेडिटेशन म्हणजे शांत बसून काहीतरी एक ॲक्टिव्हिटी करणं हा त्यामागचा उद्देश झाला. परंतु माइंडफुलनेस म्हणजे हा फक्त मेडिटेशन नव्हे, तर तुम्ही समजा तुम्ही एखादं काम करत आहात, म्हणजे तुम्ही समजा तुम्हाला जर एखादं ड्रॉइंगची आवड असेल, चित्रकलेची आवड असेल किंवा तुम्हाला डान्सची प्रचंड आवड असेल किंवा तुम्हाला एखादं कुकिंगची आवड असेल, तर नक्कीच तुमचं त्या त्या वेळेस तिथं मन एकाग्र होत असतं. मग तुमच्या आजूबाजूला जर काही गोष्टी जरी घडल्या असतील तर तिथंसुद्धा तुमचं भान तिथं हरपतं आणि पूर्ण आणि पूर्णपणे तुम्ही त्या वर्तमानामध्ये तुम्ही जगत असतात.
That is ते तुमचं माइंडफुलनेस आहे, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आणि आयुष्यामध्ये आपण ह्या गोष्टी बऱ्याचदा करत असतो, परंतु त्यासाठी मात्र सराव असणं किंवा त्या गोष्टी आपण सरावामध्ये म्हणजे प्रॅक्टिस म्हणून त्या कशा उतरवायच्या हेच जर आपल्याला कला कळली ना, तर नक्कीच आपण माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करण्यामध्ये माहीर होऊ शकतो. मग तुम्हाला मेडिटेशनची सुद्धा गरज नाही. हे तुम्हाला मी नक्कीच ठणकावून सांगू शकते की मेडिटेशन केल्याने तुमचं माइंडफुलनेस होऊ शकतं असं नाही आहे. तर तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्ही वावरतात त्या त्या गोष्टीतनं सुद्धा तुम्ही माइंडफुलनेसमध्ये वावरू शकतात. म्हणजे काय, वर्तमानात कसं जगावं हेच आपल्याला माइंडफुलनेस शिकवत असतं. तर नक्की जर तुमची इच्छा असेल ना की माइंडफुलनेसवर मी एखादा ऑडिओ तयार करावा किंवा माइंडफुलनेसचा अनुभव तुम्हाला मिळावा, तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा की खरंच तुम्हाला माइंडफुलनेसचा अनुभव घ्यायचा आहे, तर नक्कीच मी तुम्हाला माइंडफुलनेसचा ऑडिओ देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कदाचित आपल्या चॅनलवरसुद्धा काही ऑडिओज आहेत, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकतात आणि त्यानुसार तुम्ही रिलॅक्सेशनच्या मार्फतसुद्धा माइंडफुलनेसचा आनंद घेऊ शकतात. तर आपण आज फक्त माइंडफुलनेसनुसार बोलणार आहोत आणि ह्यामुळे काय होतं, शांतता तर लाभतेच, मनस्थिती तुम्हाला स्टेबल करता येते आणि तुमची मानसिक अवस्था जी कुठे बिघडलेली असेल, तुमच्यामध्ये चिडचिड असेल, अँझायटी असेल किंवा इतर मानसिकदृष्ट्या तुम्ही डिस्टर्ब झाला असाल, तर नक्की ह्या गोष्टी तुम्हाला स्टेबल राहण्यासाठी, तुमचा विचारांचा जो काही गोंधळ तुमच्या मनामध्ये उतरत असतो त्या स्टेबल राहण्यासाठी ह्या माइंडफुलनेसचा नक्कीच उपयोग होत असतो. मग जर तुम्ही रायटिंग जर करत असाल तर त्या रायटिंगमध्ये तुम्ही एवढं म्हणजे त्याचा सराव करत असतात ना, तर तुम्ही त्या तुमच्या अक्षरांवर फोकस करायला प्रयत्न करा. मग अक्षरावर फोकस करणं म्हणजे काय असू शकतं, मग तुमचे ते लाईन लयबद्ध ते लिहिणं असेल, मग तुमचं ते पेन्सिल पकडण्याची जी काही कला आहे त्यावर फोकस करणं असेल, मग त्या अगदी म्हणजे तुम्ही त्या पेनचा स्पर्शसुद्धा अनुभवायचा आहे. तर अशा अनेक प्रकारचं तुम्ही ॲक्टिव्हिटी तुमच्या लाईफमध्ये करू शकता. इवन तुम्ही एखादा पदार्थ खात आहात, चहा पित असाल, तर नक्की त्या पदार्थाचा चावताना किंवा ती चहा पिताना त्या गोडव्याचा आस्वाद घेणं म्हणजे तुमचा माइंडफुलनेस आहे. तर ह्या अशा प्रेझेंटमध्ये कसं राहावं, प्रेझेंटमध्ये आणण्यासाठी आपल्या माइंडला स्टेबल कारण आपलं मन आहे ना एक एखाद्या उडत्या पक्षाप्रमाणे आहे. म्हणतो ना, बहिणाबाईंनीसुद्धा म्हणलं आहे, मन वडाय वडाय किती हाकलं त्याला तरी ते उभा पिकावरीच येतं. तर अशा प्रकारचं आपलं जे काही मन आहे ना ते कुठेतरी स्थिरावत नाही आणि अशा वेळी जे सैरावैरा झालेलं मन आहे त्याला स्थिर आणण्यासाठी जर आहे ना, तर ते म्हणजे आपल्याला वर्तमानात राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला मग ना आपल्या भूतकाळात जाऊन आपल्याला काही मिळणार आहे का? अजिबात नाही. किंवा अति फ्युचरचा विचार म्हणजे भूतकाळाचा विचार करून आपण जर जास्त भविष्यकाळाकडे जर जास्त आपला ओघ असेल तर नक्कीच आपलं काहीतरी प्लॅनिंग असू शकतात, परंतु ते पण आपल्याला लगेच प्राप्त होणार आहे का नाही. पण जर तुम्ही वर्तमानात जगायला शिकलात ना, तर त्या वर्तमानामधून तुम्हाला काय मिळवायचं आहे ना, ते मात्र तुम्हाला नक्की मिळू शकतं, कारण ते तुमचं हक्काचं असतं आणि त्या क्षणी त्याच वेळी होऊ शकतं. तर नक्कीच आपल्याला माइंडफुलनेसद्वारे ह्या वर्तमानात कसं जगावं आणि आपलं आयुष्य कसं सुंदर करावं नक्कीच ह्या आपल्या माइंडफुलनेसमधून होत असतो. बघा, तुम्ही एखादा चित्रकार ज्या वेळी त्याची रंगसंगतीने त्याची जो कला सादर करत असतो ना, तर त्यावेळी तो त्याचा पूर्ण म्हणजे आतून त्याची कल्पनाशक्ती तिथं तो ओतत असतो आणि पूर्णपणे तो प्रेझेंटमध्ये वावरत असतो. असं नाही की तो कुठल्यातरी कुठल्या विचारामध्ये, हां, जर त्याची ती कला खूप अवगत झाली असेल, त्याची खूप प्रॅक्टिस झाली असेल, तर अर्थात तो थोडासा विचार आणि थोड्या दुसऱ्या विचारांमध्ये सुद्धा तो जात असेल. परंतु जोपर्यंत आपण एखादी गोष्ट मन लावून करत नाही किंवा त्या जागेवर आपण ते फोकस करून करत नाही, तोपर्यंत एखादी गोष्ट आपल्या हातून चांगली घडत नसते, हे काही वेगळं सांगायला नको. तर नक्कीच या अशा छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात त्या आपल्या माइंडफुलनेसनं आपल्याला मिळत असतात. तर नक्कीच आपल्या आयुष्यात हे माइंडफुलनेस ॲक्टिव्हिटी नक्कीच आणा. आणि तुम्ही अशी कुठली ॲक्टिव्हिटी जर तुमच्या लाईफमध्ये करत असाल तर नक्की तुम्ही कमेंटमधून मला मेन्शन करा, कारण मलासुद्धा जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही तुमच्या हेल्थशी किंवा तुमच्या डेली रुटीनशी किती खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही वावरत आहात. आपल्याला माइंडफुलनेस काय शिकवतात त्याचे तत्त्व आपण जाणून घेत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वर्तमानात राहायला शिकलं पाहिजे. तुम्ही भूतकाळाचा विचार करू नका किंवा भविष्याचा विचार करू नका. आता वर्तमानामध्ये ज्या काय आनंद तुम्हाला मिळत आहे ना, त्या आनंदावर फोकस करा, त्या आनंदामध्ये जगण्याचा आनंद घ्या. तर हे आपल्याला माइंडफुलनेस शिकवत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वीकार करायला घ्या. तुम्ही जसे आहात ना तसं स्वतःला स्वीकारा. कुठल्याही गोष्टीचं अट्टहास नको, जबरदस्ती नको, आहे त्या कंडिशनमध्ये स्वतःला स्वीकारा. म्हणजे मग बघा, तुम्ही ह्या गोष्टी मेडिटेशन करत असाल, मेडिटेशनच्या वेळेस बऱ्याचदा अनेक लोकांना असे अनेक विचार येत असतात किंवा अनेक गोष्टींमध्ये मन भरकटत असतं. तर भरकटू द्या, जाऊ द्या, पण तुम्ही त्याला स्वीकारा आणि त्याला फक्त ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न करा. तर नक्कीच तुमच्यामध्ये हा जो स्वीकार करण्याचा जो काही पॅटर्न आहे ना, तो नक्कीच हळूहळू तुम्हाला त्या स्टेबिलिटीपर्यंत आणेल की तुमचं मन हळूहळू रिलॅक्स व्हायला लागेल आणि तुमची विचारांचं जे काही निचरा आहे त्याला मात्र कुठेतरी त्या रिलीज करायला या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण असू शकतात. निपक्षपातीपणे या सगळ्या गोष्टी हाताळा. म्हणजे काय, कुठल्याही प्रकारचं तिथं लॉजिकल माइंड लावू नका. मग हे असं का झालं, मी असंच यायला पाहिजे होतं. बऱ्याचदा मेडिटेशनमध्येही ना असे बऱ्याच लोकांचे अनुभव वेगळे वेगळे असतात आणि अशा वेळेस काय होतं की मग याला असा अनुभव आला, मग मला कसा नाही आला, मग मला पण तो तसा आलाच पाहिजे किंवा मग मलाही अशा अशा गोष्टी दिसल्याच पाहिजे किंवा माझ्याही हातून कामाच्या गोष्टीमध्ये अशा गोष्टी घडल्याच पाहिजे किंवा मग ह्या पायामध्ये मला हे सेन्सेशन जाणवत होते, मग ह्या पायामध्ये का नाही आल्या. तर मग असं कुठल्याही गोष्टीचं मोजमाप करू नका किंवा कुठल्या निपक्षपणाने ह्या गोष्टी हाताळा. म्हणजे तुमचं माइंडफुलनेसचं जे काही मेडिटेशन आहे किंवा जे काही ॲक्टिव्हिटी तुम्ही करत आहात तर नक्की ती पूर्ण छान पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुठल्याही प्रकारचा उतावळेपणा नसावा. आपल्या मनामध्ये एक शांत दयाळू भावना तिथं त्यावेळेस प्रेझेंटमध्ये असावी. ज्या काही गोष्टी करत आहात ना तुम्ही त्या गोष्टीला एकदम मायेने बघा, कुरवाडा. मग तुम्ही तुमचा पूर्ण शरीरावर जरी फोकस करत असाल, आता हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही माइंडफुलनेस ज्यावेळेस आम्ही शिकवत असतो त्यावेळेस सगळ्यात पहिला ब्रिदिंगवर आपण फोकस करत असतो. आणि ज्यावेळेस फोकस करता करता पूर्ण आपण शरीराला कसं ऑब्झर्व करावं ह्या गोष्टी आपण ज्यावेळेस शिकवत असतो त्यावेळेस ह्या गोष्टी बघत असताना फक्त एक निर्विकार निर्विचारपणे आणि दयाळू भावनेने तुम्ही त्याला बघा, त्याला ग्रॅटिट्यूड द्या. बऱ्याचदा आम्ही मेडिटेशनमध्ये सुद्धा सांगतो की आपण आयुष्यामध्ये भरपूर काही करतो आणि भरपूर जणांना क्रेडिट देत असतो, त्यांना ग्रॅटिट्यूड देत असतो, परंतु आपण स्वतःला कधी ग्रॅटिट्यूड फील करतो का? मग आपले हे दिवसभराचे आपले हे हात असतात ते आपल्यासाठी भरपूर काही कष्ट करतात, भरपूर काय, मग त्या हातांनासुद्धा आपल्याला ग्रॅटिट्यूड देता आलं पाहिजे. किंवा मग म्हणजे जे मुद्दा काय सांगायचा की आपल्यामध्ये आपल्याबद्दल एक दयाळू भाव, एक भावना ती निर्माण आपल्यामध्ये झाली पाहिजे. तर ह्या गोष्टी संतपणे ज्यावेळेस सुरू असतात ना, ज्यावेळेस तुम्ही पूर्ण रिलॅक्स माइंड ऑफ स्टेटमेंटमध्ये येत असतात ना, त्यावेळेस मात्र तुमचं माइंडफुलनेसची जी काही ॲक्टिव्हिटी आहे, मेडिटेशन असेल तर ते सुद्धा अगदी यशस्वीरित्या होत असतं. अनेक गोष्टींनी तुम्ही या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करत जा, म्हणजे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मग याचा फायदा काय होईल? अर्थातच तुमचं भावनांवर तुम्हाला कंट्रोल कसं करावं हे नक्कीच तुम्हाला यातनं फायदा होईल. तुमचं जे काही दिवसभराची चिडचिड होत असेल किंवा मग तुमचं शरीर थकल्यासारखं, मन थकल्यासारखं वाटत असेल तर नक्की तुम्हाला यातनं थोडा फायदा होईल. आणि अशा अनेक गोष्टींवर तुम्हाला आमूलाग्र बदल तुमच्यामध्ये स्वतःमध्ये जाणवायला लागले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, तो सुद्धा वाढायला लागेल. मग ह्या गोष्टी कशा कराव्यात? तर नक्की तुम्ही तुमच्या निसर्गाच्या सान्निध्यात ज्या ज्या वेळेस तुम्ही जात असाल ना, चालता बोलता या गोष्टी करा. असं काही नाही की तुम्ही याला खूप वेळ काढून या गोष्टी केल्या पाहिजेत. मग तुम्ही एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जरी जात असाल ना तर त्या निसर्गाचा आस्वाद घ्या. म्हणजे काय की निसर्गाशी कनेक्ट व्हा. तर निसर्गाशी कनेक्ट व्हा म्हणजे काय, एखाद्या आता ह्या आमचं नेचर ॲक्टिव्हिटीशी म्हणजे ज्या जसं आपलं हे शरीर पंचतत्वाशी पंचमहाभूतांनी जसं बनलं आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी येत असतात. तर मग आपलं निसर्गाशी जे काही नातं आहे ना ते खूप निगडीत आहे, कनेक्टेड आहे. मग ज्या ज्या वेळेस तुम्ही निसर्गाशी जाता, सानिध्य साधतात, त्या त्यावेळेस त्या निसर्गाचा भाव तुमच्याशी कसा कनेक्ट होतो हे सुद्धा तुम्ही माइंडफुलनेसने अनुभवा. तर नक्की तुम्हाला खऱ्या अर्थाने निसर्ग अनुभवायला येईल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही ज्या ज्या वेळेस तुम्ही स्वतः ब्रिदिंग करतात, अर्थात तुम्ही ज्यावेळेस ब्रिदिंग एक्सरसाइज करतात ना, मग ती नाकातनं येणारी जे काही तुमच्या नाकपुडीतून जी काही हवा येते ना, त्या हवेलासुद्धा, त्या स्पर्शालासुद्धा तुम्ही बारकाईने ऑब्झर्व करा. मग त्या हवेचा तुम्हाला स्पर्श कशा पद्धतीने आहे, कोणत्या नाकपुडीतनं ती हवा गार येते का, उबदार येते का, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींना ऑब्झर्व करायला शिका. दैनंदिन जीवनामध्ये खातो पितो, तर ह्या गोष्टींचासुद्धा आस्वाद घेणं म्हणजे प्रेझेंटमध्ये राहून या गोष्टी क्रिया करणं म्हणजे तुमचं माइंडफुलनेस आहे. आणि मेन म्हणजे आपण ज्या ज्या वेळेस आपलं पूर्ण शरीरावर फोकस करतो, म्हणजे जसं तुम्ही आता एक छोटीशी आपण ॲक्टिव्हिटी घेऊया. डोळे बंद करा थोडा वेळसाठी. ग्रेट. थोडंसं डीप ब्रिदिंग करा आणि काही सेकंद आपण ती ॲक्टिव्हिटी इन अँड आउट करायचं आहे फक्त. Deep breathing, slowly slowly out, deep breathing and slowly slowly out. ज्यावेळेस तुम्ही श्वास घेत आहात ना, त्यावेळेस ती हवाचा जो काही स्पर्श आहे ना, तो गारवा तुमच्या नाकपुडीतनं त्याचा स्पर्श तुम्हाला जाणवेल. आणि ज्यावेळेस तुम्ही सोडत आहात ना, तर ती तुमच्या शरीरातली जी काही उबदार हवा आहे तीसुद्धा सोडताना तुम्हाला जाणवेल की ती हवा उबदार आहे का गार आहे. तर तुमच्या नाकाखाली बोटांना त्या हवेचा स्पर्शसुद्धा जाणवला पाहिजे. एवढं मन तुमचं तिथं एकाग्र झालं पाहिजे. आणि आता हळूहळू तुम्ही रिलॅक्स होत आहात असं थोडं इमॅजिन करायचं आहे आणि शरीर अगदी हलकं आणि सैल सोडायचं आहे. आणि मग तुम्ही ज्या ठिकाणी बसला आहात, ज्या ठिकाणी तुम्ही झोपला आहात, तिथं ही ॲक्टिव्हिटी केली ना तर अतिउत्तम. फक्त थोडासा वेळ काढा आणि या वेळेस तुम्ही थोडं रिलॅक्सेशनमध्ये हा माइंडफुलनेसचा अनुभव घ्या. तो म्हणजे तुम्ही तुमच्या पायांवर फोकस करा. असं ऑब्झर्व करा की तुमच्या पायांमध्ये जे काही सेन्सेशन तुम्हाला जाणवत असेल त्या सेल्समधून अगदी ते रिलॅक्सेशन भिनत आहे असं त्याचं एक तुम्ही इमॅजिन करू शकतात की तुमचं रिलॅक्सेशन होत आहे, हळूहळू तुमचे पाय रिलॅक्स होत आहेत. मग ते रिलॅक्सेशन करताना तुमच्या ज्या काही सेल्स आहेत ते तुम्हाला कसे प्रतिक्रिया देत आहेत, खरंच तुमचे पाय रिलॅक्स होत आहेत का, मग तिथं कुठल्या पायांमध्ये तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे, मग कुठे तुम्हाला सेन्सेशन जाणवत आहेत का, मग कुठे दुखत आहे का, मग कुठे तणाव असं खेचल्यासारखं होतं, मग कधी कधी तळपाय खूप ताणल्यागत होतात. मग अशा अनेक छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, त्या हळूहळू एक स्टेप बाय स्टेप असं पूर्णपणे ऑब्झर्व करत करत आपल्या पूर्ण शरीराला ऑब्झर्व करायचं आहे. हर सेल्समधून आपलं मन ते जाऊ द्यायचं आहे. फक्त तुम्हाला फक्त बाहेरच्या ऑर्गन्समध्ये नाही या गोष्टी फील करायच्या, तुमच्या इनर पेसमध्ये जाऊन तुमच्या इनर ऑर्गन्समध्ये सुद्धा या गोष्टींचा अनुभव तुम्ही घेऊ शकतात. एवढं हे सूक्ष्म ध्यान आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. का फक्त मेडिटेशन केल्यामुळेच आपण ध्यान होतं असं नाही आहे, पण ज्या ज्या वेळेस आपण त्या त्या गोष्टींवर फोकस करतो ना, तर ते सुद्धा आपलं एकाग्र मन झालेलं म्हणजेच आपलं ध्यान असू शकतं. याला ही मेडिटेशन म्हणायला काहीच हरकत नाही. तर नक्कीच ही ॲक्टिव्हिटी हळूहळू तुम्ही पूर्णपणे तुम्ही तुमच्या शरीरभर पसरवा आणि त्याचा आनंद नक्कीच घ्या. आणि नक्कीच तुम्ही मला मेन्शन करा की तुम्ही खरंच ह्या ॲक्टिव्हिटींपैकी कुठली ॲक्टिव्हिटी तुम्ही सर्वात आधी करायला घेणार आहात. मग डीप ब्रिदिंगची असेल, मग रिलॅक्सेशनची किंवा मेडिटेशनची किंवा मग पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्ही आतापर्यंत तुम्ही ऐकल्या असेल तर त्यापैकी नक्कीच एखादी तरी गोष्ट तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये आणली आणि त्याची दैनंदिन प्रॅक्टिस केली, सराव केला तर नक्की तुम्ही तुमच्या वर्तमानामध्ये कसं जगायचं ना तर नक्की शिका. आणि यामुळे तुमची मनशांती, तुमची एकाग्रता, तुमचा कॉन्फिडन्स नक्कीच वाढण्यामध्ये मदत होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही हेल्पफुल वाटला असेल, चांगला वाटला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अर्थात जर माहिती आवडली असेल, इतरांनाही ती मिळावी तर नक्की शेअरसुद्धा करायला विसरू नका. आणि तुमचे काही कमेंट्स असेल ह्या रिलेटेड किंवा तुम्हाला आधी काही मदत हवी असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा. तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की मी त्याला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल किंवा तुम्ही आमच्याशी संपर्क करायचा असेल तर नक्कीच अर्थात करू शकतात. मलासुद्धा तुम्हाला मदत करायला आवडेल. आणि खरंच खरंच पुन्हा अगेन अँड अगेन माझं खरंच रिक्वेस्ट आहे, नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.